नमस्कार, मी कल्पना. श्री स्वामी समर्थ. रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल ना, तर झटपट आज आपण या पद्धतीने व्हेज पुलाव बनवणार आहोत. ते पण घरामध्ये जे साहित्य आहे त्याच्यापासूनच आणि इंद्रायणी तांदळापासून आपण खिचडी भात बनवणार आहोत. आता व्हेज पुलाव म्हणा किंवा खिचडी भात म्हणा, चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती पातेलं ठेवलेले गरम होण्यासाठी एक चमचा तेल घातलेलं आहे. काळी मिरी, लवंग आणि दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. जास्त पण नाही घालायचं, तिखट होतं. तेजपत्ता घातलेला आहे, लसूण घातलेला आहे, एक लाल मिरची घातलेली आहे उभी चिरून आणि दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे उभ्या चिरून. कढीपत्ता घालून घेतलेला आहे, कांदा घातलेला आहे. छान फ्राय करायचा आहे आपल्याला. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे माझी बनवण्याची. हळद घालून घेऊ. घरगुती काळा मसाला हा मी गावाकडे उखळामध्ये कुटलेला आहे. बिर्याणी मसाला घातलेला आहे. मिक्स करायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. थोडंसं वाटण केलेलं आहे इथे मी. थोडं कांदा भाजलेला होता, खोबरं, त्याच्यामध्ये आलं वाटलेलं आहे, थोडंसं एकच चमचा घातलेला आहे. अगदी मसाले भातच आपला तयार होतो. अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, मसाले जळू नये म्हणून. छान मसाले तळल्या जातात मग तेलामध्ये. थोडंसं पाणी आवर्जून घालायचं. फ्रेश असा वाटाणा घातलेला आहे, मटार, थोडे फ्लॉवरचे तुकडे घातलेले, स्वच्छ धुवून घेतले पहिले. मिक्स करून घ्यायचं आहे छान. आता याच्यामध्ये बघा इंद्रायणी तांदूळ मी स्वच्छ तो निवडून आणि धुवून घेतलेला आहे दोन तीन पाण्याना. तो आपल्याला आता याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तो पण याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला आता गरम पाणी घालायचं आहे. चला मिक्स झालेलं आहे, बघू शकता. पाणी पण जास्त नाही घालायचं. इंद्रायणी तांदूळ पहिले तो चिकट असतो. मिक्स करायचं आहे. पाणी थोडंसं बेतानीच घालायचं, पण आता मला सवय झालेली आहे, आम्ही इंद्रायणीच तांदूळ खातो त्याच्यामुळे. चला आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ पण घालायचं राहिलं आहे, अजून मीठ घालून घेऊ आपण.
आता आपण मिक्स करून घेऊ आणि जरा वेळ आपण शिजवून घेऊ आणि थोडंसं पाणी कमी झालं का झाकण ठेवायचं आहे. आता इथे ना माझ्याकडनं बटाटा राहिलेला होता टाकायचा, तर एक बटाटा पण मी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. चला आता इतकंच पाणी घालणार आहे मी. आता आपण वरून परत थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि आपण आता भात छान असा शिजवून घेऊ. आता मधलं काही तुम्हाला दाखवलं नाही. हे बघा, भात आपला तयार झालेला आहे किंवा व्हेज बिर्याणी म्हणू शकता किंवा खिचडी पण म्हणू शकता. खूप सुंदर झालेली आहे, बघू शकता. अजिबात चिकट होत नाही, छान होते. पाणी थोडंसं नेहमी कमी घालायचं आणि इंद्रायणी तांदूळ आहे ना शक्यतो भात बनवताना कधीच ओतून काढायचा नाही, खूप सुगंध असतो त्या भाताला आणि चवीनं एक नंबर असतो. चला, रेसिपी आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.